नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे, अशी माहिती आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर यामध्ये कोणते 7 जिल्हे असणार आहे, किती निधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र शासन सदैव तत्पर. अतिवृष्टी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 73,91,43,000 निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर यामध्ये पहा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली या जिल्ह्यासाठी 73.54 कोटी एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी 37.40 लाख एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे, अशी माहिती आपल्याला आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तर हा निधी DBT पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांना दिलेला शब्द हा आम्ही पाळलाच असे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे की उर्वरित जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही अदा करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा, ज्या जिल्ह्यांचे पंचनामे अजून बाकी आहे त्या जिल्ह्यांचे पंचनामे झाल्यावर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा ही आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर यामध्ये अजून काही जिल्ह्यांची वाढ होणार आहे. त्या जिल्ह्यांची वाढ झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्कीच येणार आहे. तर त्यासाठी आपल्या ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.